नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आता CID चांगलीच कामाला लागली. CIDकडून या प्रकरणातील फरार संशयित आरोपी वाल्मिक कराड यांच्या पत्नीची चौकशी करण्यात आली. यासोबतच CIDकडून वाल्मिक कराड यांचे 2 अंगरक्षक आणि राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षाची चौकशी सुरू आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्वात मोठी बातमी समोर येते. या घटनेतील संशयित फरार आरोपी वाल्मिक कराड यांचा CID आणि पोलिसांकडून शोध सुरू आहे. पण वाल्मिक कराड अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. यानंतर आता CID चांगल्याच ॲक्शन मोडमध्ये आले. CIDने आज वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली कराड यांना चौकशीसाठी बोलावले. त्यांची कसून चौकशी करण्यात आली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील CIDकडून चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. याशिवाय वाल्मिक कराड यांच्या 2 अंगरक्षकांची देखील CIDकडून चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. CIDने मंजिली कराड यांना चौकशीनंतर सोडून दिले, पण सध्या कराड यांचे अंगरक्षक आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची चौकशी सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 18 दिवस झाले, पण अद्यापही या प्रकरणातील 3 आरोपी हे फरार आहेत. पोलीस, CIDचे पथक अपार परिश्रम घेत आहेत, पण तरीही आरोपींचा शोध लागलेला नाही. त्यामुळे CIDचे अप्पर पोलीस महासंचालक बीडमध्ये तळ ठोकून आहेत. CIDचे जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील हे देखील बीड शहर पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी वाल्मिकी कराड यांच्या पत्नीची जवळपास 40 मिनिटे चौकशी सुरू झाली. त्यानंतर राजेश्वर चव्हाण आणि कराड यांच्या 2 अंगरक्षकांची चौकशी घेणं सुरू आहे. राजेश्वर आणि अंगरक्षक हे वाल्मिक कराड यांच्या संपर्कात आहेत का, त्यांच्याविषयी काही माहिती आहे का, याबाबतची माहिती CIDकडून घेतली जात आहे. बीडच्या घटनेवर भाजप आमदार सुरेश धस यांनी धक्कादायक दावे केलेत. बीडच्या सगळ्या प्रकरणांमध्ये आक्काचा हात आहे. तो आक्का आता कुठे आहे, काय करतो याची सर्व माहिती आपण नव्या पोलीस अधीक्षकांना दिल्याचं सुरेश धस यांनी सांगितले. बीडमध्ये महादेव बेटिंग ॲप प्रकरणाचा मोठा घोटाळा झाल्याचा दावा धस यांनी केलाय. एकाच व्यक्तीच्या नावाने 9 अब्ज रुपयांपर्यंत व्यवहार झालेत असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. तसेच एका PIला सर्व माहिती असल्याचा दावा त्यांनी केलाय. तसेच आपण याबाबत उद्या पूर्ण फाईल दाखवून पुराव्यासह खुलासा करणार असल्याचा इशाराही सुरेश धस यांनी दिलाय. Bureau report, 7 Star News.